युवा सेनेचे विक्रम राठोड, माजी नगरसेवक योगीराज गाडे, थोरात I care आणि अंजली चष्मावाला यांच्या संयुक्त विद्यमानं भिस्तबाग नाका परिसरात मोफत नेत्र तपासणी आणि नंबरचं चष्मा वाटप शिबिर घेण्यात आलं. या शिबिराचा परिसरातील लहान मोठ्यांनी लाभ घेतला. यावेळी योगीराज गाडे, सुरेश क्षीरसागर, सांगळे मामा, रावजी नांगरे, प्रशांत पाटील, संजय आव्हाड, अभिजित अष्टेकर, दीपक आडेप, रमेश खेडकर, महेश धनगर आदी उपस्थित होते.
आमचे श्रद्धास्थान आदरणीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या संकल्पनेतून माजी शिवसेना मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने या नगर शहरामध्ये ला शिवसेनेचा जय महाराष्ट्र हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने या नगर शहरामध्ये आदरणीय जिल्हाप्रमुख शिवसेना गाडे सरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा गोरगरीब लोकांना चष्मा वाटप हा कार्यक्रम या ठिकाणी या भागाचे नगरसेवक योगीराजजी गाडे यांच्या संकल्पनेतून व विक्रम भैया राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा चष्मा वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. अतिशय सुंदर असा हा प्रोग्राम गेले पंधरा दिवसापासून नगर शहरामध्ये चालू आहे आणि जनतेचा उत्स्फूर्त त्याला साथ जनतेने दिलेली आहे. भरपूर गर्दी या ठिकाणी आहे आणि सर्व लोक चष्मा घेत आहेत.
नमस्कार. आज शिवसेना नगर शहर जिल्ह्याच्या वतीने विक्रम भैया राठोड तसंच गाडेसर आणि शशिकला भाभी राठोड व शिवसेनेच्या वतीने आज हा सहावा नेत्र तपासणी मोफत नेत्र तपासणी शिबिर व चष्मा वाटपचा शिबिर नगर शहरात होत आहे. आणि जशी मागणी येईल आणि आमचा संकल्प आहे की पूर्ण शहरभरात हे शिबिर राबवायचं. खरं आपण पाहिलं हे शिबिर घेण्याच्या मागचा उद्देश एक असा आहे की आमचे नेते अनिल भैया राठोड साहेब हे नेहमी नगर शहरात वेगवेगळे आरोग्याचे शिबिर असतील किंवा नेत्र तपासणीचे शिबिर कायम घ्यायचे आणि तीच परंपरा आज आम्ही ही चालू ठेवत आहोत. आणि आज आपण पाहिलं तर माणूस आपल्या जीवनात एवढा व्यस्त झालेला आहे, एवढा धावपळीत व्यस्त झालेला आहे, लहान वयोगटापासून मध्यवर्गापासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत प्रत्येक प्रत्येक नागरिक जीवनात व्यस्त झालेला आहे. ह्या व्यस्त जीवनात ते आपल्या आरोग्याकडे लक्ष देत नाही, आपल्या नेत्राकडे लक्ष देत नाही. आज आपण पाहिलं तर आपल्या दृष्टीमुळं आपण जे डोळ्यातून आपण जग पाहतो, जे ज्यावेळेस आपण आपल्या डोळ्यातून हे जग पाहतो तर आपल्या मेंदूला एक मेसेज आपला डोळा पाठवताना आपल्याला कळतं की आपण काय पाहतो आणि त्याच्या हिशोबाने आपण आयुष्यात निर्णय घेतो. म्हणून आपली दृष्टी किती महत्त्वाची आहे हे आपल्याला माहिती पाहिजे, ती आपली जपली पाहिजे. हाच मेन उद्देश होता की हे शिबिर भरवण्याचं. लोकांनी आपल्या दृष्टीची काळजी घेतली पाहिजे.
ज्यावेळेस मा मागील पाच सहा वर्षापूर्वी ज्यावेळेस आम्ही हे शिबिर घेतले ते शंभर लोकांच्या मागं पंचवीस किंवा वीस पंधरा लोकांना चष्मे लागायचे. आज शंभरपैकी सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव लोकांना चष्मे चष्मे लागत आहेत. म्हणजे अठ्ठ्याण्णव टक्के लोकांना चष्मे च- डोळ्याचा चष्म्याचा नंबर लाग लागत आहे किंवा मोतीबिंदू असो, काचबिंदू असो, वेगवेगळे प्रॉब्लेम येत आहेत. म्हणून आपली जी लाईफस्टाईल बदललेली आहे, मोबाईल, लॅपटॉप हे स्क्रीन टाईम वाढलेल्यामुळं लहान मुलापासून मध्यवर्गापासून ते ज्येष्ठ नागरिक सगळ्यांना डोळ्याचे डोळ्याला चष्मे लागत आहेत. म्हणजे ही एक धक्कादायक बाब आहे की लोक आपल्या दृष्टीची, आपल्या आरोग्याची काळजी घेत नाही आहे. त्याच्यामुळं वेगवेगळे रोगराई वाढत चाललेली आहे. डायबिटीज असेल, ब्लड प्रेशर प्रॉब्लेम असतील, डोळ्याचे प्रॉब्लेम असतील, असे वेगवेगळे या समाजात वाढत चाललेले आहेत. म्हणून शिवसेनेचा एकच उद्देश आहे की लोकांनी आपलं आरोग्य जपलं पाहिजे, आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून आपलं आरोग्य चांगलं राहिलं तर पुढचं सगळं काय होतं. त्याच्यामुळं हे शिबिर घेण्याचा उद्देश हेच होतं आमचं. आणि नागरिकांनी भरभरून प्रत्येक ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे. आणि आज आपण पाहिलं तर सामान्य नागरिकांना डोळे तपासण्याला जरी जायचं नगर शहरात तर तीनशे ते सहाशे रुपये लागतात. म्हणून बरेचसे लोक अंगावर काढतात की नको एवढे पैसे खर्च करायला. मग आम्ही जे हे मोफत तपासणी ठेवली आहे त्या माध्यमातून लोक पुढे येत आहेत आणि आपलं आरोग्य नेत्राची तपासणी करत आहेत. तसेच अंजली चष्मावाले असेल आणि थोरात I clinic यांचेही मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला, नगरमधलीच टीम आहे ही, त्यांनी आम्हाला त्यांचे मशीन मोफत उपलब्ध करून दिल्या आणि चष्मे पण देखील आम्ही आमच्या वतीने वाटप करतोय. त्याच्यामुळं ही सेवा देणं शक्य आहे आणि सर्वांनी नगर शहरात ह्या ही हे शिबिर वेगवेगळ्या ठिकाणी होणार आहे, तर सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा एवढी विनंती करतो.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.